So welcome to भावानो, जय शिवराय. आपल्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. बघा आज आपण ही वाडी पाडण्यासाठी आलेलो आहोत. तर coconut बघा आज चार चार पेंडी आहेत बघा. इथला माल थोडाफार उचललेला आहे, आपली गाडी बाहेर पण लागलेली आहे. आणि इथं पण बघा ह्या झाडावर चार पेंडी निघालेले आहेत. आज पूर्ण बाकी बाकीचं आहे, आज पूर्ण आपला ही येड आहे पूर्ण, कारण आज माड जे आहेत ते झाडा जे आहेत ते भरलेले आहेत बघा. ह्याच्यावरती पण चारच पेंडे आहेत आणि ह्या माडांवरून पण चारच पेंडे निघाले आहेत. कारण हे हे जे झाड आहेत ते आपण पाडत्या वेळी चार चार महिने आपण पाडलेले नाही. तर माल बघा पूर्ण माड पण भरलेले आहेत. आणि इकडं आपलं काम चालू आहे, मी ते दाखवणार त्या कोपऱ्याला. आणि बघा इकडं पण coconut बघा एकदम जबरदस्त माल. आणि इकडे बघा माल वाहत आहेत आपली माणसं, गाडी बाहेर लागलेली आहे आपली. आणि गाडीसुद्धा मी तुम्हाला दाखवायला नाही, तर त्या पट्ट्याला आपण जाऊया, आपलं काम चालू आहे तिकडे.
त्याला मला मी बघितलं, मला टाकतच नाही व्हिडिओ.
अरे नाही, ते ते व्हिडिओ काढलेला ना त्याच्यामध्ये ते बरोबर नाही आलेला. बघा हा आपला मुरुड जंजिरामधला खास फेमस माणूस, त्याला तुम्ही कुठे पण
आणि तिकडे दाखवून इकडे बोलतोस, दाखवतोस मला मला हा
अरे नाही, हा बघ कॅमेरा आहे बघ, हाय बोल हाय बोल. बघ हाय बंटीला पण बघा, त्याची इच्छा आहे, त्याला तो स्वतःहून आपला व्हिडिओ बघतो, तर तो त्याच्यामध्ये बघण्यासाठी. आणि आपले सेट आलेले आहेत बघा इकडे.
नको रे, माझा शूटिंग करू नको.
<laughs> या माडावर पण चार पेंडी आठ माड जे आहेत ते खूप भरलेले आहेत. आणि इथं पण बघा चार पेंडी आहेत ह्या माडावरती. आणि सगळे मला तर वाटते चला <laughs> आज सगळे जे आहेत ते ठगणार, कारण आज चार चार पेंड्या आहेत झाडावरती आणि तीन तीन सुद्धा पेंडी. आणि इकडे बघा इकडच्या कोपऱ्याला पण आलेलो आहोत. पूर्ण इकडे एकदम coconut आहे, तर हिरवागार पडलेले आहेत. ह्याच्यावर बघा रशी पकडलेले आहे, आपला भाऊ वरती चढलेला आहे. बघा कशा प्रकारे coconut खाली येणार बघा. बघा coconut उतरलेला आहे झाडावरून. आणि बघा पेंट सोडत आहे झाडावरती, आपला चढलेला आहे भाऊ. तर आणखी एकदा रशी <clears throat> वरती घेतलेली आहे. हाय कर. <laughs> आणि माड बघा किती उंचा उंचावर झाडं आहेत आजची. आणि माड पण खूप भरलेले आहेत आज, चार चार पेंडे आहेत. ओ coconut कशा पद्धतीने एकदम रशीने उतरतात, एकदम जबरदस्त. पहिल्यांदा रशी पाहिजे काय? हा अजून एकदा शायद रशी पाहिजे.
आणि इंस्टाग्रामला तुम्ही बघित असता माझ्या व्हिडिओ एकदम किती उंचा उंचा झाडावर मी चढतो आणि आपल्या काही व्हिडिओ तुम्ही मिलियनवर पाठवल्यात आणि यूट्यूबवर आपल्या इंस्टाग्रामवरूनच तुम्ही जे वेबसाईट आहे ते क्लिक करून तुम्ही आलेला आहात. तर तुमचा म्हणण्यापासून धन्यवाद. जेवढे होईल तेवढे बघा. आणखीन एकदा कशा प्रकारे coconut खाली येणार, जबरदस्त एकदम. नो बारीक हा हा काढ काढ बारीक हा बारीक वाटा बारीक पेंट आहे. आणि बघा एकदम भरपूर coconut उतरला उतरलेला आहे. आणि मला काय हा दुसरा व्लॉग आहे आपला, तर मला जेवढं होईल तेवढं मी करण्याचा प्रयत्न करतो. आणि आपण जास्त असं म्हणजे माझे बोलणं आहे ते थोडा अटकून अटकून बोलतो आहे मी ह्याच्यात, तर काही चुकी झाली असेल तर मला क्षमा असावी. मात्र बघा किती उंचावर coconut आहेत बघा. आपण coconut झाड पाडलेलं आहे आणि वाडी बघा किती मोठी आहे. आता आपण जो गाडीला माल आहे तो जाणार बघण्यासाठी. हो
झाली पुरी, झालं पुरा
हो हाय बोला हाय बोला.
शूटिंग करतेस का?
<laughs> बघा आपले गाववाले माणूस खास <laughs> शूटिंग यूट्यूबवर टाकण्यासाठी.
हा.
आता आपण गाडीचा माल बघण्यासाठी जाणार. आज काल गाडीचा लोड तर झाला होता, पण काही दोनशे तीनशे माल आहे तो कमी त्याच्यामध्ये पडला. तर आज तो माल आहे तो पूर्ण ठिकाणी होऊन जाईल आणि आपली गाडी जी आहे ती मुंबईला जाईल. इथे बघा नाश्ता करण्यासाठी बसलेले आहेत आणि आपण पण नाश्ता करण्यासाठी जाणार. पण आधी तुम्हाला जे आहे ते आपली गाडी दाखवणार. माल वाहतात बघा गाडी कशा प्रकारे आपली भरलेली आहे एकदम फुल टाईटमध्ये, जबरदस्त एकदम coconut तुम्हाला आता दिसायला भेटणार. हे बघा, हो बघा coconut कशा प्रकारे आहे. गाडी एकदम दाबून भरलेली आहे, जबरदस्त एकदम बघा coconut. ही ही गाडी जाणार मुंबईला आपली, मुंबई ते पुणा इकडे आपली जाणार गाडी. गाडी बघा आपली, दाखवणार तुम्हाला पुढून पण. ही गाडी दिसली तर बघा कुठे पण हात करा तुम्ही. हम्म coconut बघा जबरदस्त एकदम भरलेला आहे टाईटमध्ये. <clears throat> आणि एवढंच व्लॉगमध्ये. आणि आपण सुद्धा आता चढणार नंतर काही वेळाने नाश्ता करून थोडाफार आपण वाट पाडलेले आहेत, दुसऱ्या गाडी पाडून आपण इकडे आलेले आहेत. तर या व्लॉगमध्ये एवढाच. आपण पण सुद्धा नाश्ता करण्यासाठी आता बसणार. टाटा.
असं कारपाडा मग तिथं कोयती नाही तुझ्याकडे.